रामकृष्ण हरी. आता आम्ही चुनाभट्टी स्टेशनच्याच बाजूला आहे, पण या माझ्या भावाबरोबर मी आता GTB स्टेशनला जाणार. GTB, Guru Tegh Bahadur Nagar. माझ्या भावा, एकदा रामकृष्ण हरी. रामकृष्ण आहे, रामकृष्ण हरी, रामकृष्ण. सांभाळून सांभाळून बाळा माझ्या भावा. फक्त माझ्या भावाबरोबर गाडीचा सहवास व्हावा यासाठी मी आता पुन्हा GTP नगरच्या स्टेशनला चाललोय. तिथून तो 15 मिनिटात घरी पोचल आणि आम्ही मात्र तासाभराने जाईल. असा तो त्याच्या घरात अर्ध्या तासात पोचल. आपल्याला चान्स आहे गाडीच्या बाजू जायला. अरे, एका गाडीची जागा.